नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांसाठी एक महत्त्वाचा विषय घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट अशी सांगणार आहे की झोपण्याआधी जर ती गोष्ट आपण चावली तर त्याच्यामुळे रात्री लघवीला उठणं थोडंसं कमी होऊ शकतं. काही जणांना खूप जास्त प्रमाणामध्ये रात्री लघवीला उठावं लागतं, त्यामुळे झोप व्यवस्थितरित्या होत नाही. यासाठीच हा उपाय आहे. आपण कधी फक्त 60 सेकंद एखादी गोष्ट चावली आहे आणि त्यानंतर आपल्याला एकदाही बाथरूमला न उठता रात्रभर शांत झोप लागली आहे का? हे ऐकायला थोडंसं आश्चर्यकारक वाटतंय, विशेषतः जेव्हा तुम्ही अनेक वर्ष पहाटे 2 वाजता, त्याच्यानंतर 4 वाजता किंवा 3 वाजता उठता, तेही लघवीच्या काही थेंबांसाठी थंडगार फरशीवरून हळूहळू चालत जाता आणि सकाळ होईपर्यंत तुमचं शरीर जड वाटतं, डोक्यावर एक प्रकारचं धुकं दाटलेलं असतं आणि तुमचा गरमागरम चहासुद्धा पूर्वीसारखी ऊर्जा तुम्हाला देत नाही. माझ्या प्रिय वडीलधाऱ्यांनो, जर तुम्हाला हे सर्व ओळखीचं वाटत असेल तर विश्वास ठेवा, तुम्ही एकटे नाही आहात. संपूर्ण भारतामध्ये लाखो ज्येष्ठ नागरिक प्रत्येक रात्री याच संघर्षाला सामोरे जात आहेत. पण महत्त्वाची गोष्ट ही आहे की रात्रीच्या वेळी लघवीला जाणं कमी करण्याचा एक नैसर्गिक मार्ग आहे आणि त्याची सुरुवात तुमच्या स्वयंपाकघरामध्ये असलेल्या या एका छोट्याशा मसाल्याच्या पदार्थापासून सुरू होऊ शकते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की फक्त 60 सेकंद हा मसाला चावला तर तुमच्या मूत्राशयाला कसा आधार मिळतो, तुमच्या नसा कशा शांत होतात आणि कोणत्याही औषधाशिवाय, दुष्परिणामांशिवाय आणि तुमची संपूर्ण दिनचर्या न बदलता तुम्हाला शांत झोप कशी लागू शकते. म्हणून कृपया माझ्यासोबत राहा, कारण ही पुढची माहिती जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. आणि तुम्ही जर अजूनही मायबोली मराठी News या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हे व्हिडिओ शेअरसुद्धा करा, जेणेकरून त्यांना याची माहिती समजेल आणि त्यांनासुद्धा याचा उपयोग होईल. त्याचबरोबर एक रिक्वेस्ट आहे, कमेंट बॉक्समध्ये हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात आणि तुम्हाला रात्रीच्या वेळी जाग येते का हे सुद्धा लिहायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया. तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमचं मूत्राशय पूर्ण भरलेलं नसतानाही तुमचं शरीर तुम्हाला पहाटे 2 किंवा 3 वाजता का उठवतं? तुम्हाला झोपायचं असतं पण शरीर शांत राहायला नकार देतं, तुम्हाला पुन्हा पुन्हा बाथरूमकडे जाण्यास भाग पाडतं. माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, हे फक्त वाढत्या वयामुळे होत नाहीये, तर हा तुमच्या शरीराचा तुमच्याशी संवाद साधण्याचा एक मार्ग आहे. आणि कधीकधी याचं उत्तर महागड्या औषधांमध्ये नाही, तर एखाद्या बीसारख्या लहान आणि साध्या गोष्टीमध्ये सुद्धा दडलेलं असू शकतं. एक अशी बी जी कदाचित तुमची आजी रोज वापरायची, आपण तिला मेथी किंवा मेथीचे दाणे म्हणतो. भारतातील अनेक घरांमध्ये मेथीचा वापर स्वयंपाकघरामध्ये, चटण्यांमध्ये किंवा पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या घरगुती उपचारांमध्ये सुद्धा केला जातो. पण अनेक वडीलधाऱ्या लोकांना हे माहीत नाही की मेथीमध्ये मूत्राशयाला शांत करण्याची आणि रात्री चांगली झोप लागण्यास मदत करण्याची एक सुप्त शक्ती आहे. तुम्ही बघा, वयाच्या 60 नंतर आपलं शरीर त्याच्या द्रव संतुलनावरील नियंत्रण थोडं थोडं गमावू लागतं.
रात्रीच्या वेळी आपल्या मूत्रपिंडांना लघवी बनवण्याची प्रक्रिया हळूहळू करण्याचा संदेश देणारा व्हॅसोप्रेसिन नावाचा हार्मोन कमी सक्रिय होतो. परिणामी तुमचं शरीर विश्रांती घेत असतानाही तुमची मूत्रपिंड लघवी बनवत राहतात आणि तुमचं मूत्राशय खूप लवकर भरतं. आता इथे मेथी मदत करू शकते. आयुर्वेदानुसार मेथी कफ दोषाचं संतुलन राखण्यास मदत करते, जो द्रव आणि जडपणाशी संबंधित आहे. ती हळूवारपणे पोटाच्या खालच्या भागाला शांत करते, पोटफुगी कमी करते आणि मूत्राशयातील आतल्या आवरणाची सूज कमी करते. आधुनिक संशोधनातूनही असं दिसून आलं आहे की मेथीमध्ये रक्तातील साखर नियंत्रित करणारे, सौम्य सूज कमी करणारे आणि हार्मोनल संतुलन राखण्यास मदत करणारे घटक असतात. पण हे तेव्हाच काम करतं जेव्हा तुम्ही मेथी योग्य प्रकारे घेता, जेवणाचा भाग म्हणून नाही तर झोपण्यापूर्वीची एक छोटी सवय म्हणून. फक्त एक पाव चमचा मेथीचे दाणे हलके भाजून घ्या, तेल नाही, फक्त कढईमध्ये 1-2 मिनटं कोरडं भाजायचं. नंतर झोपण्याच्या सुमारे 1 तास आधी ते किमान 60 सेकंद हळूहळू चावा. चावून झाल्यावर 1 किंवा 2 घोट कोमट पाणी प्या. थंड नाही, गोड नाही, फक्त साधं कोमट पाणी, जेणेकरून मेथी हळूवारपणे तुमच्या शरीरात जाईल. तुम्ही विचाराल, हे सर्वांसाठी सुरक्षित आहे का? बहुतेकदा हो, पण जर तुमचं पोट खूप संवेदनशील असेल तर रात्रीच्या जेवणानंतर हे करून पाहणं चांगलं. रिकाम्या पोटी नको. आणि कोणत्याही गोष्टीप्रमाणे आधी 3 ते 4 दिवस प्रयत्न करून पहा. तुमचं शरीराचं ऐका आणि मग पुढे चला. मी तुम्हाला एका नाशिकमधल्या मोहनजींबद्दल सांगते. ते 72 वर्षांचे होते आणि एक निवृत्त बँक अधिकारी आहेत ते, ज्यांनी अनेक वर्षे झोपेसाठी संघर्ष केला. ते प्रत्येक रात्री 2-3 वेळा उठायचे आणि सकाळी अस्वस्थ आणि थकलेले असायचे. मग एके संध्याकाळी त्यांच्या सुनेने त्यांना तिच्या आजीप्रमाणे मेथीचे दाणे चावून पाहण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला त्यांना शंका आली, पण त्यांनी 7 रात्री हा प्रयोग करून पाहिला आणि 8व्या दिवशी सकाळी ते हसून म्हणाले, महिनाभरात पहिल्यांदाच मी सलग 5 तास झोपलो आहे. माझे पाय हलके वाटत आहे आणि डोकं शांत झालं आहे. तर माझ्या प्रिय वडीलधाऱ्या मित्रांनो, कदाचित तुम्ही जो उपाय शोधत आहात तो फार दूर नाही. तो तुमच्या मसाल्याच्या डब्यात शांतपणे बसलेला असू शकतो, तुमच्या रात्रीच्या दिनचर्येचा भाग बनण्याची वाट पाहत. आणि कधीकधी फक्त 60 सेकंदांसाठी फक्त एक लहान बी चावणं हे तुमच्या शरीराला ती शांती देण्यासाठी पुरेसं असतं, जिची ते इतके दिवस मागणी करत होतं. तुम्हाला कधी असं वाटतं आहे का की संध्याकाळनंतर खूप कमी पाणी पिऊनही तुमचं मूत्राशय भरलेलं आहे? तुम्ही 2-3 वेळा उठता, हळूहळू बाथरूमपर्यंत जाता आणि आश्चर्य वाटतं की तुमचं शरीर तुम्हाला शांतपणे विश्रांती का देऊ शकत नाही. पण कधीकधी समस्या फक्त तुमच्या मूत्राशयाची नसते, ती तुमच्या पोटात अडकलेल्या हवेची सुद्धा असते. हो, ती अस्वस्थ करणारी गॅस, ती न दिसणारी पोटफुगी, ज्याकडे आपण दिवसा अनेकदा दुर्लक्ष करतो, ती रात्री मूत्राशयावर दाब टाकू शकते. यामुळे लघवीला जाण्याची खोटी भावना निर्माण होते. आतमध्ये खूप कमी लघवी असूनही तुमच्या मेंदूला सिग्नल पाठवला जातो. आता इथे एक सोपी गोष्ट आहे जी मदत करू शकते. जवळजवळ प्रत्येक भारतीय स्वयंपाकघरामध्ये वापरली जाणारी एक लहान बी.
म्हणजे ओवा. पिढ्यानपिढ्या आपल्या वडीलधाऱ्यांनी अपचन दूर करण्यासाठी, पोट साफ करण्यासाठी आणि अगदी श्वास लागण्यास आराम मिळवण्यासाठी ओव्यावर विश्वास ठेवला आहे. पण अनेकांना हे माहीत नाही की ओवा आतड्यांमधील गॅस कमी करण्यासही मदत करतो, ज्यामुळे मूत्राशयावरील दाब कमी होतो. जसजसं आपलं वय वाढतं तसतशी आपली पचनक्रिया मंदावते. पोट आणि आतड्यांचे स्नायू कमी सक्रिय होतात, अन्न हळूहळू पुढे सरकतं, आंबण्याची प्रक्रिया जास्त वेळा होते आणि गॅस तयार होतो. विशेषतः जर आपण रात्री उशिरा जेवलो किंवा जड रश्श्याच्या भाज्या खाल्ल्या, हा अतिरिक्त गॅस रात्री वर येतो आणि मूत्राशय व मूत्रपिंडासारख्या जवळच्या अवयवांवर दाब आणू लागतो. हा धोकादायक नाही, पण ते अत्यंत अस्वस्थ करणारं आहे आणि अनेकदा रात्री वारंवार लघवीला जाण्यामागचं खरं कारण हेच असू शकतं. ओवा एका सुंदर पद्धतीने काम करतो. त्यात थायमॉलसारखी नैसर्गिक संयुगे असतात, जी जास्त तीव्र न होता हळुवारपणे पचनक्रिया सक्रिय करतात. जेवणानंतर फक्त पाव चमचा ओवा चावल्याने पोटातील अडकलेला गॅस बाहेर पडण्यास आणि झोपण्यापूर्वी पोटफुगी टाळण्यास मदत होते. काही वडीलधाऱ्या लोकांना त्यात चिमूटभर काळं मीठ मिसळायला आवडतं, ज्यामुळे चव चांगली लागते आणि त्याची क्रिया सुधारते. आता कृपया लक्षात ठेवा की ओव्याचा प्रभाव उष्ण असतो. याचा अर्थ तो रिकाम्या पोटी किंवा मग जास्त प्रमाणामध्ये घेऊ नये. ज्यांना ॲसिडिटी किंवा मग खूपच संवेदनशील ज्यांचं पोट असतं त्यांनी जेवणानंतर प्रयत्न करून पाहावा आणि हळूवारपणे निरीक्षण करावं. योग्य प्रकारे जर वापर केला तर ती पोटदुखी कमी करू शकतं, झोपेची गुणवत्ता सुधारू शकतं आणि सकाळचा थकवा देखील ओवा कमी करू शकतो. मी एक गोष्ट सांगणार आहे तुम्हाला एका कोल्हापूरच्या आजींची. सीता आजी आहेत 70 वर्षांच्या आणि त्या अनेक वर्षांपासून प्रत्येक रात्री 3 वेळा उठायच्या. त्या कमी पाणी प्यायच्या, संध्याकाळी फळं टाळायच्या, पण तरीही झोप तुटक होती आणि सकाळी जरा जड आणि निस्तेज असायची. आणि मग एके संध्याकाळी त्यांना शेजारच्या काकू ज्या आहेत त्यांनी सांगितलं की फक्त 5 रात्री जेवणानंतर ओवा चावून खाऊन बघा. आश्चर्याची गोष्ट म्हणजे 5व्या दिवसापर्यंत त्या फक्त एकदाच उठल्या आणि तेही त्यांना सुसह्य वाटलं. त्यांनी असं सांगितलं की मला कल्पनाच नव्हती की गॅस मूत्राशयाला त्रास देऊ शकतो. आता माझी झोप शांत वाटते, माझे विचार अधिक स्थिर आहेत. तर बघा मंडळी, कधी कधी आपलं शरीर औषध मागत नाही, फक्त समजून घेण्याची अपेक्षा करतं. तुमच्या पोटातील दाब लहान असू शकतो, पण तुमच्या आरामावरील त्याचा परिणाम मोठा आहे. ओवा फक्त एक बी असू शकते, पण ती काळजीपूर्वक वापरल्यास ते शांत झोपेसाठी आणि हलक्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की रात्री कमी पाणी पिऊनही तुमचं मूत्राशय तुम्हाला पुन्हा पुन्हा का उठवतं? तुम्हाला वाटतं की तुम्ही सर्व काही बरोबर केलं, संध्याकाळी 6 नंतर चहा घेतला नाही, जेवणानंतर फळं खाल्ली नाही तरीही तुमची झोप मोडते. तुमचं शरीर अस्वस्थ वाटतं, तुमचे पाय थंड पडतात, सकाळपर्यंत तुमचं डोकं जड झालेलं असतं आणि बाथरूमची प्रत्येक फेरी एक ओझं वाटतं. माझ्या प्रिय वडीलधाऱ्यांनो, हे फक्त मूत्राशयाबद्दल नसू शकतं, तर तुमच्या मूत्रपिंडाच्या सौम्य लयीबद्दल असू शकतं. जसं आपण मोठं होतो तसतसे मूत्रपिंड मंदावत नाहीत, तर पण ते दिवसाच्या वेळेनुसार जुळवून घेणं थांबवतात. तुम्ही बघा, एका निरोगी तरुण शरीरामध्ये व्हॅसोप्रेसिन नावाचा हार्मोन मूत्रपिंडांना रात्री लघवीचं उत्पादन कमी करण्यास सांगतो, पण वयाच्या 60 नंतर हा हार्मोन कमकुवत होतो आणि मूत्रपिंड दिवसरात्र त्याच गतीने गाळण्याचं काम करत राहतात. याचा अर्थ तुम्ही कमी पाणी प्यायला तरी तुमचं मूत्राशय लवकर भरतं आणि तुमच्या झोपेचं खोबरं होऊन जातं. आता पुढची जी बी आहे ती एकदम लहान आहे, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगते. परत ही तुम्हाला खूप मदत करू शकते, ती म्हणजे जिरे. आता जिरे फक्त स्वयंपाकघरातील मसाला नाही आहे, तर यकृत, मूत्रपिंड आणि तुमच्या पचनसंस्थेसाठी एक शांत मदतनीससुद्धा आहे. आयुर्वेद आणि आधुनिक विज्ञान दोन्हीमध्येही जिरे निरोगी चयापचय आणि शरीरातील पाण्याच्या संतुलनासाठी ओळखले जातात. योग्य वेळी घेतले जिरे तुमच्या मूत्रपिंडावरील रात्रीचा भार कमी करण्यास मदत करतात. ते दिवसा विषारी पदार्थ बाहेर काढण्यासाठी यकृताला मदत करतात, जेणेकरून झोपेच्या वेळी तुमची प्रणाली हलकी वाटते. ते सौम्य हार्मोनल संतुलनास देखील मदत करतात, ज्यामुळे तुमच्या शरीराला दिवस आणि रात्रीच्या नैसर्गिक लयीला चांगला प्रतिसाद देता येतो. आता ते कसे द्यावे? अगदी सोपं आहे. अर्धा चमचा जिरे हलके भाजून घ्यायचे, तेल नाही आणि मीठ नाही. फक्त काही सेकंदांसाठी तव्यावर हळूवारपणे गरम करा. नंतर ते संध्याकाळी 7:30 किंवा 8च्या सुमारास हळूहळू चावा. झोपण्याच्या अगदी जवळ नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ताज्या आल्याचा एक लहान तुकड्यासोबतही ते चावू शकता, ज्यामुळे उष्णता वाढते आणि पचन सुधारते. त्यानंतर 1-2 घोट कोमट पाणी प्या, आणखी काहीही आवश्यकता नाही. ही सवय विशेषतः त्या वडीलधाऱ्यांसाठी उपयुक्त आहे जे संध्याकाळच्या वेळी जास्त पाणी पितात. आपल्या भारतीय जीवनशैलीमध्ये बरेच लोक सकाळी पुरेसं पाणी प्यायला विसरतात आणि मग सूर्यास्तानंतर ते भरून काढण्याचा प्रयत्न करतात. जिरे तो अतिरिक्त भार हाताळण्यास मदत करतात आणि झोपेच्या वेळी मूत्रपिंडांना विश्रांतीसाठी वेळ देतात. मी तुम्हाला नागपूरचे एक आहेत राजेशजी यांची गोष्ट सांगते. ते 70 वर्षांचे आहेत, एक निवृत्त रेल्वे अधिकारी आहे जे संध्याकाळी 7 नंतर खूप कमी पाणी पिऊनही प्रत्येक रात्री 3 वेळा उठायचे. त्यांनी दररोज संध्याकाळी फिरून आल्यावर थोडेसे जिरे चावायला सुरुवात केली आणि 10 दिवसांमध्येच त्यांचे रात्रीचे बाथरूमचे दौरे फक्त एकवर आले. त्यांचे शब्द साधे होते, मी जास्त अपेक्षा केली नव्हती, पण आता मी गाढ झोपतो आणि माझी सकाळ नवीन वाटते. तर माझ्या प्रिय वडीलधाऱ्या व्यक्तींनो, नेहमी जास्त काही करण्याने फायदा होतो असं नाही. कधी कधी उत्तर योग्य वेळी एक लहान गोष्ट करण्यात सुद्धा असतं. हेतुपूर्वक चावलेली चिमूटभर जिरे कदाचित तुमच्या मूत्रपिंडांना त्याची शांत लय परत मिळवण्यासाठी पुरेशी असेल आणि त्यासोबत तुमची झोप एका ओळखीच्या गाण्यासारखी परत येऊ शकते, जी तुमच्या शांत रात्रीच्या पार्श्वभूमीवर मंद आणि स्थिरपणे वाजत राहील. कधीकधी सर्वात लहान बदल सर्वात मोठा आराम देतो, विशेषतः जेव्हा आपण वयाच्या 60 नंतर सहन करत असलेल्या शांत अवस्थेबद्दल बोलतो. मध्यरात्री उठणं एकदा नाही तर दोनदा, फक्त थोड्या प्रमाणामध्ये लघवी करण्यासाठी, हे थकणारं वाटतं, पण शरीरापेक्षा जास्त मनावर परिणाम करतं. झोप तुटलेली वाटते, सकाळ निस्तेज वाटते आणि संपूर्ण दिवस एक प्रकारचा थकवा घेऊन येतो. पण जर याचं उत्तर आपल्या स्वयंपाकघरामध्ये रोज वापरल्या जाणाऱ्या गोष्टीत असेल तर ते म्हणजे धने. फक्त चवीसाठी नाही तर शांतीसाठी, अशा प्रकारच्या विश्रांतीसाठी ज्याची तुमचं शरीर शांतपणे आतुरतेने वाट पाहत आहे. आयुर्वेदामध्ये धने त्याच्या शीतल गुणधर्मासाठी ओळखले जातात. ते शरीरातील पित्त म्हणजे अग्नितत्वाला संतुलित करण्यास मदत करतात. जसजसं आपलं वय वाढतं तसतशी आपली आंतरिक उष्णता वाढते, विशेषतः जेव्हा आपण रात्रीच्या जेवणात खारट, मसालेदार किंवा तळलेले पदार्थ खातो. ही अतिरिक्त उष्णता मूत्राशयाच्या आतल्या आवरणाला त्रास देते आणि रात्री लघवीला जाण्याची जळजळ किंवा खोटी भावना निर्माण करू शकते. धन्याचे दाणे एका मंद वाऱ्याच्या झुळकीसारखे काम करतात. ते मूत्रमार्गाला शांत करतात आणि शरीराला दिवसा अतिरिक्त द्रव बाहेर टाकण्यास मदत करतात. असं केल्याने रात्री मूत्राशय अधिक शांत राहतं आणि तुम्ही झोपलेले असताना मूत्रपिंडावर जास्त काम करण्याचा दबाव येत नाही. आधुनिक विज्ञान देखील या ज्ञानाला दुजोरा देतं. धन्यांमध्ये नैसर्गिक संयुगे असतात जी सौम्यपणे लघवीला प्रोत्साहन देतात आणि शरीरातील पाणी साठवण कमी करतात. हे आंतरिक सूज कमी करण्यास देखील मदत करतात. जबरदस्तीने नाही तर शांतपणे तुमच्या शरीराला पुन्हा संतुलनामध्ये आणून. ज्या वडीलधाऱ्या लोकांना पोटामध्ये उष्णता, पायांवरती हलकी सूज किंवा सूर्यास्तानंतर अस्वस्थता जाणवते त्यांच्यासाठी धने आराम देऊ शकतात. ते कसे वापरायचे? प्रक्रिया सोपी आहे आणि तुमच्या संध्याकाळच्या दिनक्रमामध्ये सहज बसते. अर्धा चमचा धने हलके भाजून घ्या. फक्त कोरडे भाजा, तेलाची गरज अजिबात नाही आहे. जेवणानंतर सुमारे 30 मिनिटांनी हे दाणे हळूहळू चावून झोपण्यापूर्वी, लगेच नाही, पण जेव्हा तुमचं शरीर स्थिरावू लागतं तेव्हा. जर तुम्हाला तोंडामध्ये एक सुखद चव आवडत असेल तर तुम्ही त्यात काही बडीशेप मिसळू शकता, जी श्वास ताजेतवाना करते आणि नसांना आराम देते. त्यानंतर काही घोट कोमट पाणी प्या. फक्त ते हळूवारपणे खाली जाण्यास मदत करण्यासाठी पुरेसं आहे. मी तुम्हाला मुंबईमधील एका लक्ष्मी आजींबद्दल सांगते. त्या 74 वर्षांच्या आहेत, एक निवृत्त शिक्षिका आहेत आणि जवळपास 2 वर्ष त्यांच्या रात्री तुटक झोपेने भरलेल्या आहे. त्या पहाटे 1 वाजता, पुन्हा 3, 3:30 वाजता, 4 वाजता उठायच्या. वेदना होत नसत, पण बाथरूमला जाऊन आल्यावर पुन्हा झोप लागत नसे.
आयुर्वेद शिकणाऱ्या त्यांच्या नातीने त्यांना प्रत्येक संध्याकाळी झोपण्यापूर्वीचा विधी म्हणून एका मंद अंगाई गीताप्रमाणे धन्याचे दाणे चावण्याचा सल्ला दिला. एका आठवड्यामध्येच लक्ष्मी आजी न उठता, तणावाशिवाय, औषधांशिवाय पूर्ण 6 तास झोपू लागल्या. त्यांनी सांगितलं की मला कधीच कळलं नाही की इतकी सोपी, इतकी ओळखीची गोष्ट इतका फरक करू शकते आणि माझं शरीर पुन्हा शांत वाटतंय. माझ्या प्रिय वडीलधाऱ्यांनो, तुमचं शरीर बिघडलेलं नाही आहे, ते फक्त लय, काळजी, शांती मागत आहे. आणि कधीकधी ती शांती एका बीपासून सुरू होते, जी तुम्ही तुमच्या घरातल्या मंद पिवळ्या प्रकाशात हळूहळू चावता. धन्यांना त्यांचं शांत काम करू द्या आणि तुमचं रात्रींना त्या परत तशाच होऊ द्या जशा त्या नेहमी असायला हव्यात, उपचार करणाऱ्या आणि परिपूर्णसुद्धा. कधी कधी काही रात्री तुम्हाला मूत्राशय उठवत नाही, तर पोटातला एक थंडपणा आत खोलवर एक शांत अस्वस्थता उठवते. तुम्हाला लघवी करण्याची इच्छा होऊ शकते, पण जेव्हा तुम्ही बाथरूममध्ये जाता तेव्हा फक्त काही थेंब बाहेर पडतात आणि पुन्हा 2 तासानंतर तीच गोष्ट. डोळे अर्धे मिटलेले, पाय जड, शरीर विश्रांतीसाठी आसुसलेले. यालाच अनेक वडीलधारे खोटी भावना म्हणतात. जेव्हा मूत्राशय पूर्ण भरण्याआधी सिग्नल पाठवायला लागतं आणि जरी हे एक लहान अस्वस्थता वाटत असली तरी ती तुमची झोप चोरते, तुमचा दिवस कमकुवत करते आणि हळूहळू तुमची ऊर्जा देखील कमी करते. पण तुम्हाला माहीत आहे का की ऊब, साधी नैसर्गिक आंतरिक ऊब हे खोटे सिग्नल कमी करू शकते. हे करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे तुमच्या मसाल्याच्या डब्यामध्ये आधीपासूनच असलेली एखादी गोष्ट वापरणं. काळी मिरी. शतकानुशतके आपल्याच भारतीय घरांनी काळी मिरी केवळ चवीसाठीच नव्हे तर एक उपाय म्हणूनही वापरली आहे. ती पचन सुधारते, रक्तप्रवाहाला आधार देते आणि पोटाच्या आत एक सौम्य उष्णता निर्माण करते, जी रात्रीच्या वेळी आवश्यक असते. वयाच्या 60नंतर आपली आंतरिक उष्णता कमकुवत होते आणि यामुळे पोट थंड वाटतं, विशेषतः झोपेच्या वेळी. ही थंड भावना मूत्राशयाच्या स्नायूंना त्रास देते, ज्यामुळे खूप कमी लघवी जमा झाली असली तरी ते आकुंचन पावतात. काळी मिरी हे असंतुलन सुधारण्यास मदत करते, ती ऊब वाढवते, सुरळीत पचनास मदत करते आणि मूत्राशयाला पुन्हा आराम करण्यास मदत करते. अगदी कमी प्रमाणामध्ये घेतल्यास ती पोटाच्या खालच्या भागातील नसांना सांगते, तुम्ही सुरक्षित आहात, तुम्ही विश्रांती घेऊ शकता. आता यामुळे आपण ज्याला रात्रीच्या वेळी मूत्राशयाला होणारा संभ्रम म्हणतो तो मोठ्या प्रमाणामध्ये कमी होऊ शकतो. म्हणजे मूत्राशय फक्त एक तृतीयांश भरलेलं असतानाही लघवी करण्याची इच्छा होणं. आता आपण ते सुरक्षितपणे आणि हळुवारपणे कसं वापरायचं याबद्दल बोलूया. रात्री जेवणानंतर आणि तुम्ही तुमच्या पायांच्या तळव्यांना कोमट तिळाचं तेल लावल्यानंतर शांत बसा. 1 किंवा 2 अख्खी काळी मिरी घ्या, त्यापेक्षा जास्त नाही, आणि ती सावकाशपणे मन लावून चावत राहा. त्यानंतर थोडं कोमट पाणी घ्या, मग डोळे मिटा, दीर्घ श्वास घ्या आणि ती ऊब आता स्थिरावू द्या. ही सवय सोपी वाटेल, पण तिचा खोलवर परिणाम होतो. काही दिवसांमध्येच अनेक वडीलधारे कमी वेळा उठल्याचे, जास्त वेळ झोपल्याचे आणि सकाळी ताजेतवाने वाटत असल्याचं सांगतात. मी तुम्हाला नाशिक येथील देशमुख काकांची गोष्ट सांगते. ते 68 वर्षांचे आहेत, एका कापड व्यवसायामधून निवृत्त झाले आहेत आणि प्रत्येक रात्री 4 वेळा उठतात. त्यांनी पाणी टाळण्याचा प्रयत्न केला, रात्रीचं जेवण बदललं, अगदी अतिरिक्त मोजे घातले, पण ती भावना त्यांना येतच राहिली. मग एका निसर्गोपचार तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार त्यांनी झोपण्यापूर्वी 2 काळ्या मिरी चावायला सुरुवात केली. अवघ्या 3 दिवसांमध्येच त्यांचे रात्रीचे दौरे 4वरून 1वरती आले आणि सूर्योदयापर्यंत त्यांच्या चेहऱ्यावरती हसू परत आलं. अर्थात हा उपाय प्रत्येकासाठी नाही आहे. जर तुम्हाला मूळव्याध असेल, अल्सर असेल किंवा मग खूप संवेदनशील पचनशक्तीचा त्रास होत असेल तर काळी मिरी टाळणं किंवा वैद्यकीय मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. पण अनेकांसाठी काळजीपूर्वक घेतलेला हा छोटासा मसाला रात्रीचा एक शांत संरक्षक बनू शकतो. तर माझ्या प्रिय वडीलधाऱ्यांनो, प्रत्येक उपायासाठी डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनची गरज नसतेच. कधीकधी गाढ विश्रांतीचा मार्ग स्वयंपाकघरातून, तुम्ही तुमच्या पायांना चोळलेल्या कोमट तेलातून आणि आशेने चावलेल्या त्या 2 काळ्या बियांपासून सुद्धा सुरू होऊ शकतो. या विश्वासाने की तुमच्या शरीराला अजूनही स्वतःला हळुवारपणे आणि नैसर्गिकरित्या बरं कसं करायचं हे माहीत आहे. तर माझ्या प्रिय वडीलधाऱ्यांनो, जर तुम्ही अजूनही ऐकत असाल तर याचा अर्थ असा की तुम्ही तुमच्या आरोग्याची आणि तुमच्या झोपेची आणि तुमच्या मनशांतीची खरोखर काळजी करता. आता तुम्हाला माहीत आहे का की रात्री पुन्हा पुन्हा उठणं हे नेहमीच वयामुळे नसतं. अनेकदा हा तुमच्या शरीराचा शांतपणे सांगण्याचा मार्ग असतो की मला काळजी हवी आहे, मला संतुलन हवं आहे, मला विश्रांती हवी आहे. हे ठीक करण्यासाठी तुम्हाला तीव्र औषधांची किंवा महागड्या उपचारांची गरज नाही. कधीकधी उपचार तुमच्या स्वतःच्या स्वयंपाकघरातील मसाल्याच्या डब्यातून एका बीसारख्या साध्या गोष्टीने सुद्धा सुरू होऊ शकतात. मेथी, ओवा, जिरे, धने आणि काळी मिरी यापैकी प्रत्येक चवीपेक्षा अधिक आहे. ती एक देणगी आहे, भारतीय घराच्या पिढ्यानपिढ्या पुढे आलेली एक देणगी जी ऊब, शहाणपण आणि नैसर्गिक आराम घेऊन येते. फक्त एक प्रयत्न करा, हळूवारपणे सुरुवात करा, एक मसाला निवडा आणि पद्धतीचे अनुसरण करा. ते हळूहळू चावा, कोमट पाणी प्या, शांत बसा. हे 3 रात्री फक्त करून बघा आणि तुमचं शरीर मग ओळखा नक्की काय होतंय. जर तुम्ही कमी वेळा उठलात, जर झोप जी आहे ती गाढ वाटली तर कृपया कोणाशी तरी शेअर करा, कारण तुमची छोटीशी गोष्ट तुमच्यासारख्याच शांतपणे ऐकणाऱ्या दुसऱ्या वडीलधाऱ्या व्यक्तींनासुद्धा प्रेरणा देऊ शकते. आणि जर तुम्ही सुरुवात करण्यास तयार असाल तर मी तुम्हाला कमेंट्समध्ये आशा हा शब्द लिहिण्यासाठी आमंत्रित करते की तो एक शब्द कदाचित दुसऱ्याच्या उपचाराची सुरुवात करू शकतो. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.